राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. जूनमध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांनी मागणी करताच वीज कनेक्शन द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आंधळ प्रेम, विद्यार्थ्याबरोबर पळालेली शिक्षिका सापडली. देगलुरात गतिरोधक करा, नागरिकांची मागणी. आता बातमीपत्र विस्ताराने. देशात यंदा जूनमधील मान्सूनचा पाऊस सरासरीपेक्षा जादा राहण्याची शक्यता आहे. दरम्यान येत्या अठ्ठेचाळीस तासात विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील अनेक ठिकाणी चांगल्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. भारतीय हवामान विभागाच्या ताज्या माहितीनुसार मुंबईसह कोकण, गोवा, मराठवाडा, विदर्भात पुढील पाच दिवसात चांगल्या पावसाची शक्यता आहे. देशात एकूण छत्तीस हवामान विभाग आहेत. त्यापैकी सोळा विभागात सर्वसाधारण पातळीपेक्षा जादा पावसाची नोंदणी झाली आहे. मात्र आठ विभागात साधारण पाऊस झाला आहे. दरम्यान सतरा जून पर्यंत देशात सर्वसाधारण पातळीपेक्षा अकरा टक्के जादा पाऊस झाला आहे. मध्य भारतात एकवीस ते पंचवीस जून पर्यंत मान्सूनचे आगमन होण्याची शक्यता आहे, तर उत्तर भारतात सव्वीस ते तीस जून पर्यंत मान्सूनचे आगमन होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. स्कायमेट या खासगी संस्थेच्या अंदाजानुसार पुढील आठवड्यात उत्तर प्रदेशात आणि तीस जून पर्यंत दिल्लीत मान्सून पोहोचण्याची शक्यता आहे. सात जुलैपर्यंत हरियाणा, पंजाब, राजस्थान मान्सून पोहोचण्याची अपेक्षा आहे. राज्यातील शेतकऱ्यांनी वीज कनेक्शनसाठी अर्ज करताच कनेक्शन द्या अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. कृषी पंपासाठी शेतकऱ्यांना कनेक्शन देण्यात येताना अडचणी येतात, त्याबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठक घेऊन सूचना दिल्यात. विदर्भातील शेतकऱ्यांना महावितरण कंपनीकडून येणाऱ्या समस्यांचा आढावा मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. विदर्भ, मराठवाड्यातील तसेच आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कनेक्शन देताना अजिबात कसर करू नका. वीज बिल वसुलीत देखील पारदर्शकता आणा. मीटर रीडिंग नंतर लगेच वीज बिल वसुलीची प्रक्रिया स्थानिक पातळीवर सुरू करण्यात यावी असे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचित केले. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. प्रेम आंधळं असतं, प्रेमाचा रंगच काही वेगळा असतो असं कायम म्हटलं जातं. पण चेन्नईमध्ये प्रेमाचा अजब रंग पाहायला मिळाला. एक शिक्षिका चक्क आपल्यापेक्षा अर्ध्या वयाच्या विद्यार्थ्याच्या प्रेमात पडून पळून गेली. दोन हजार चौदा मध्ये पळालेले ते दोघे वर्षभरानंतर पोलिसांच्या हाती लागले आहेत. प्रॅक्टिकल परीक्षेसाठी बाहेर पडलेला आपला मुलगा घरी परतला नाही म्हणून सारवणा कुमार यांनी चार फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. त्याच दिवशी त्याची शिक्षिका कुमुद ही देखील बेपत्ता झाल्याचे कळले. काही दिवसाच्या पोलीस चौकशीनंतर कुमार यांनी बेपत्ता म्हणून केलेल्या तक्रारीचे रूपांतर शिक्षिकेने अपहरण केले असे करण्यात आले. यानंतर पोलिसांनी तपास सुरूच ठेवला आणि अखेर ते दोघे गुडगाव येथे राहत असल्याचं समजले. मार्च दोन हजार पंधरा मध्ये पोलिसांनी त्यांना आपल्या शहरात आणले. सध्या ही शिक्षिका तुरुंगात असून मुलाला त्याच्या पालकांकडे सोपवण्यात आले आहे. देगलूर शहरात वाढत्या रहदारीमुळे शाळेतील सायकल चालविणारे मुले मुली त्रस्त आहेत. जुना बसस्थानक चौरस्ता, हनुमान मंदिर चौक, पोस्ट ऑफिस, भाजी मंडई इत्यादी ठिकाणी अतिशय वेगाने मोटरसायकल, ऑटो, कार इत्यादी वाहने जोरात चालतात. त्याच्या गतीवर ब्रेक लावण्यासाठी गतिरोधक करण्याची गरज आहे, परंतु ते कोण करावे हा मोठा प्रश्न पडला आहे. प्रशासनाला ते दिसतच नाही असे म्हणावे लागेल. अपघात झाल्याशिवाय गतिरोधक बसविणारच नाही अशी शपथ घेतली दिसते. लवकरात लवकर गतिरोधक करा अशी देगलूरमधील नागरिकांची मागणी पुढे येत आहे, अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. पावसामुळे मुंबईतील शाळांना सुट्टी. भारताची युरियाच्या आयातीत तेहतीस टक्क्यांनी घसरण. वाढदिवस राहुल गांधींचा, शुभेच्छा दिल्यामुळे चर्चेत मात्र मोदी. स्विस बँकेतील भारतीय काळ्या पैशात घट. पावसाळा विशेष. नांदेड जिल्हा. आजचे तापमान सत्तावीस डिग्री सेल्सिअस ते तेहतीस डिग्री सेल्सिअस आहे. वातावरण बहुतांशी ढगाळ तर मध्यम पावसाची शक्यता. उद्या दिनांक वीस जून रोजी तापमान सव्वीस डिग्री सेल्सिअस ते चौतीस डिग्री सेल्सिअस असेल. वातावरण ढगाळ, पावसाची शक्यता मध्यम आहे. आजचा सुविचार: शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळविणे म्हणजेच शिक्षण होय. वर्षा मालेवार, नमस्कार लाईव्ह वाचक.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स. जूनमध्ये पाऊस सरासरीपेक्षा जास्त राहण्याची शक्यता. राज्यातील शेतकऱ्यांनी मागणी करताच वीज कनेक्शन द्या, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. आंधळ प्रेम, विद्यार्थ्याबरोबर पळालेली शिक्षिका सापडली. देगलुरात गतिरोधक करा, नागरिकांची मागणी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.